मित्रांनो, आज 23 जानेवारी आहे आणि जवळपास 11 दिवस झालेत कलमा बांधून आणि काय परिस्थिती आहे या सर्व कलमांची आज आपण त्याची एक पाहणी करणार आहोत की 11 दिवसानंतर काय कंडिशन आहे. बघा, मस्त अंकुरित झालेले आहेत आणि तापमानामुळे आपल्याला 20-25% कलमा हे फेल होण्याचे चान्सेस आहेत. कारण मित्रांनो, आपण 12 जूनला जी काही कलम बांधणी केली त्यानंतर अतिशय उष्ण हवामान आणि फुल सूर्यप्रकाशित हवामान हे विदर्भामधलं होतं, आमच्या भागामधलं, त्यामुळं कलम बांधणी ही 20-25% फेल होऊ शकते. त्याचाच एक आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. तिकडली झाडं तुम्ही पाहिलीत आणि जी काही कलम बांधणी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे तीसुद्धा दाखवणार आहे. इथंसुद्धा आपल्याला अंकुरित झालेली काही कलमं दिसत आहेत आणि मुख्यतः ज्या काही झाडावर आपले मदर प्लांट किंवा झाडाच्या फांद्या ज्याला डोळे फुटलेले असतील ते लवकर अंकुरित होतात आणि वातावरण जर चांगलं असेल तर कलम लवकर डेव्हलप होते. चला सर्व बघूया. इथंसुद्धा एक कलम केलेलं आहे आपण त्याच दिवशी. इथली जी परिस्थिती आहे की इथली कलम काय जगण्याच्या मार्गावर नाही आहे, त्यामुळं वातावरणाचा सुद्धा खूप मोठा फरक पडतो. शेतकरी एक वेळेला कलम बांधतात आणि सोडून देतात की आपल्याकडनं हे होणार नाही. त्यामुळं सगळ्या गोष्टी अनुकूल असणं हे आवश्यक आहे. इथली कंडिशन पाहू शकता. इथली एक कलम जगेल असं वाटतंय, कारण वातावरण हे खूप महत्त्वाचं असतं. नर्सरीमध्ये नेटशेडमध्ये कलमा बांधल्या जातात, त्यामुळे उन्हाचा कुठलाही फरक त्यावरती पडत नाही. ही मागच्या वर्षीला बांधलेली कलम आहे. जॉईंटसुद्धा बघू शकता. आत्तापर्यंत सर्व कलमं मी स्वतः बांधलेली आहेत. नर्सरीतून फक्त 50% झाडं आणलेली होती, त्यातलीसुद्धा खूप वाळली. आणि इथं बघू शकता ही जी कलम आहे ही काय होईल ते सांगता येत नाही, 50-50 चान्सेस आहेत ही कलम जगणार. इथंसुद्धा आपण कलम बांधणी केलेली आहे. आता किती जगतायत ते आपण पाहणार आहोत. आता या मोठ्या झाडावरती बदाम आहे. आता बदाम असा काही विशेष टेस्टला नाही आहे आंबा, त्यामुळं बदाम लागवड करूच नका अशी विनंती आहे. बदामची ओळख तुम्हाला पाहिजे असेल तर पानावरनं स्पष्ट तुम्हाला ओळखता येते. थोडीशी छोट्या साईजची पानं असतात आणि भरपूर फांद्या याला असतात. आणि केशरमध्ये बघू शकता फांद्याचा रंग थोडा आपला नेल पॉलिशचा जसा चॉकलेटी कलर असतो तसा नवीन फांद्यांचा कलर असतो, याचा तसा येत नाही. थोडासा पांढऱ्या कलरच्या फांद्या येत आहेत. इथंसुद्धा कलम केलेली आहे, बघू शकता ही पण डेव्हलप होईल. आता इकडली कलम जगणार नाही असं वाटतंय. मदर प्लांट किंवा झाडाच्या फांद्या कशा काढतात ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि टेप आवळताना कुठं कमी जास्त झालं तिथली कलम मरते आणि वातावरणाचा इफेक्ट जो आहे तो जवळपास 20 ते 25% आपल्या कलमावरती होतो. आता बघा, वेळ वाचवण्यासाठी आपण शॉर्टकट दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. इथंसुद्धा एक कलम आपली जाणार आहे, मतलब वातावरणामुळे ही कलम जाणार आहे. आता बऱ्याच लोकांनी कमेंट केली होती की पाण्यामध्ये कलम बांधायला चालते का, तर थोडासा पाऊस असेल तर काही हरकत नाही. माझ्या संपूर्ण कलमा वातावरणावर डिपेंड असतात.
आणि जर आपण डोळे चांगले अंकुरित असतील कलमाचे तर चांगल्या प्रकारे आपली अशा वातावरणातसुद्धा कलम सक्सेस होऊ शकते. घट्ट आवळून घेणं हे सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून साल आपली परफेक्ट मिळाली पाहिजे. आता इथंसुद्धा आपण कलम बांधणी केलेली आहे. आता खालच्या कलमा ज्या आहेत, ज्या साईड कलम आहेत त्या जास्तीत जास्त फेल होण्याचे चान्सेस अशा टेम्परेचरच्या वेळेमध्ये असतात. हा एक व्हेरायटीचा आंबा आहे आपल्याकडे ऑल टाईम म्हणून. आता हे झाड तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो. इथला परिसर पाहू शकता, तुमच्यासमोर बांधलेली कलमं आहेत. आता जी अलीकडली होती ती थोडीशी सुकलेली आपल्याला दिसते, परंतु वातावरण जर थंड झालं तर ही सुद्धा ग्रोथ होऊ शकते या कलमचीसुद्धा. परंतु तिन्हीसुद्धा या तिन्ही कलमा एकदम टॉपमध्ये आहेत की कुठली तिन्ही म्हणजे चारमध्ये एक फेल झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. शेतकरी बंधूंनो, प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. मी कुठल्याही नर्सरीमध्ये प्रशिक्षण घेतलं नाही किंवा स्वतःच्या एक प्रॅक्टिस म्हणून या ठिकाणी हे सगळ्या गोष्टी करत असतो. शेतकऱ्याला हे बघा, हे दोन्ही झाडं कलम केलेली आहेत. स्वतःच्या अनुभवातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात आणि ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही कलमा पाहिलेल्या होत्यात, आता इथं आपल्याला जी हापूसची आहे ती सुकलेली दिसते आहे दांडी टेम्परेचरच्या कारणामुळे. आता ही दांडी हिरवी आहे, ही अंकुरित झालेली तुम्हाला दिसते. आणि मी ज्या वेळेला कलमाची माहिती घेण्यासाठी किंवा तपासणी करण्यासाठी आलो, हापूसचे पाडाचे आंबे आपल्याला या ठिकाणी सापडलेत मस्त हापूस खाली. किती छान कलर आहे हापूसचा, बघू शकताय तुम्ही. ओरिजिनल रत्नागिरी हापूस आहे हा. मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी कलम बांधणी करू शकतो. या ठिकाणी कलम फेल झाली म्हणजे झाड आपली कलम फेल झाली असं नाही. कटिंग जरी असेल तर खालीवरी आपण कलम करू शकतो, परंतु येणारं वातावरण कसं येणार आहे, कसं राहणार आहे हे सांगणं खूप अवघड आहे. कारण निसर्ग हा कोणाच्या हातामध्ये नाही. जर पाऊस काळ चांगला असता किंवा आणखी एक दोन पाऊस झाले असते, थंड वातावरण असतं तर 100% एकही कलम आपली फेल झाली नसती. परंतु यामध्ये आपल्याला एक 10-15% फेल्युअर रेट या ठिकाणी मिळत आहे. नेमकं तुम्ही हा व्हिडिओ पाहून जर कलम बांधणी केली असेल आणि त्यावेळेला वातावरण खराब असेल तर नक्कीच आपले कलम फेल होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे हरून न जाता पुन्हा एकदा आपण प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. एका ठिकाणी फेल झाली तर त्याच्या खाली आपण कलम बांधणी करू शकतो. एका झाडावरती 2 ते 3 ठिकाणी कलम बांधणी करून आपण नक्की त्या ठिकाणी कलम बांधणीमध्ये यश मिळवू शकतो. गरज आहे फक्त आपल्याला स्वतःचं धैर्य ठेवण्याची, स्वतःमध्ये डेअरिंग असण्याची आणि एक प्रयत्न करण्याची. आणि आणखी काही कमेंट होत्या की साईड कलम बांधल्यानंतर त्यामध्ये पाणी गेलं तर कलम जगते का? उदाहरण तुमच्या समोर आहे. ही सुद्धा साईड कलम मारलेली आहे, खालचं गावरान खोड आहे आणि वरती या बाजूला आपण जी वरती कलम घेतलेली होती इथनं वरती झाडे कट केलेलं होतं, जे काही गावरान झाड होतं, तर पाणी गेल्यामुळे कलम ही फेल होत नाही असं मी अनुभवलेलं आहे.
आणि एक कमेंट अशी होती की मदर प्लांट झाडाला म्हणतात, तर त्यापासून काढलेलेसुद्धा मदर प्लांटच आहेत. मला एवढं काही मोठ्या प्रमाणावर इंग्लिश येत नाही, जसं शब्दामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना समजेल अशा शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न मी करत असतो. तर धन्यवाद सर्वांचे आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये आपण परत काही नवीन माहिती आंबा पिकाविषयी देणार आहोत की कोयीची लागवड किती महत्त्वाची असते आणि झाड उलथणं किंवा कोय लावल्यानंतर त्याची मुळं कशी काम करतात आणि जी काही कलमं तुम्ही बाजारातनं विकत घेता ती कशा पद्धतीने काम करतात हे आपल्या शेतकऱ्याच्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर आपण नेक्स्ट पार्ट 3 हा नक्की बघा. आपली विदा घेतो. धन्यवाद.